राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे, तर काही ठिकाणी पाऊसही हजेरी लावतोय. तसंच आज विदर्भातील काही भागात गारपीट आणि पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. राज्याच्या इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. मग नेमकं कोणत्या भागात हवामान विभागानं पावसाचा अंदाज दिला आहे याची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. दक्षिण छत्तीसगडपासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान होत असून आज विदर्भातील अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा आहे. तर विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तसंच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. तर राज्यात उन्हाचा चटकाही कायम राहण्याचा अंदाज आहे. कोकणात आज ठिकठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. उद्याही विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशातील काही भागात विजांसह हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर कोकणात ठिकठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे.